बदलापुरात घर घेणाऱ्यांसाठी एक उत्तम संधी चालून आली आहे. इथल्या कात्रप भागात कल्याण कर्जत राज्य महामार्गालगत ट्रायडंट ग्रुपचा ट्रायडंट ॲव्हलॉन हा प्रकल्प साकार झालाय. अत्याधुनिक सोयी सुविधांनी युक्त अशा या गृहनिर्माण संकुलाच्या सेल्स ऑफिसचं उद्घाटन आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते झालं. गेल्या काही वर्षात badlapur शहरानं कात टाकली आहे. शहरात नवनवीन गृहनिर्माण प्रकल्प उभे राहत आहेत. यात कात्रप हायवेवरील ट्रायडंट ॲव्हलॉन प्रोजेक्टनं रिअल इस्टेट क्षेत्रात स्वतःचा ठसा उमटवलाय. ट्रायडंट ग्रुपचे चेअरमन अनिल तिवारी यांनी अतिशय मेहनतीनं ट्रायडंट ग्रुपला अव्वल स्थानी आणलंय. शिरगावात पहिला प्रकल्प यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर ट्रायडंट ग्रुपचे चेअरमन अनिल तिवारी, बांधकाम व्यावसायिक ईश्वरभाई पटेल, माजी नगरसेवक प्रवीण राऊत आणि वीरेश धोत्रे यांच्या माध्यमातून बदलापूरच्या कात्रप भागात गणेश घाटाजवळ हायवे लगत ट्रायडंट ॲव्हलॉनची निर्मिती करण्यात आली आहे. प्रशस्त club house, gymnasium, grand entrance lobby, स्वतंत्र पार्किंग व्यवस्था, fitness centre, indoor games, EV charging station, power backup, fire safety अशा सर्व सोयी सुविधांनी युक्त असा हा प्रकल्प आहे. ट्रायडंट ग्रुपनं आपल्या ट्रायडंट ॲव्हलॉन प्रकल्पात दर्जेदार सुविधा दिल्या आहेत. असे प्रकल्प आल्यामुळं बदलापूरला नवी दिशा मिळेल असा विश्वास आमदार किसन कथोरे यांनी व्यक्त केलाय.
badlapur बदलतंय, त्याला महत्त्वाचं कारण इथे येणारा वर्ग आहे तो खूप चांगल्या विचारातून शांततेने बदलापूरला यायला पाहतो. आणि विकासकांच्या बाबतीतसुद्धा ज्या ट्रायडंट ग्रुपने हा प्रकल्प हाती घेतलेला आहे, आपण जर पाहिलं तर खूप चांगल्या सुविधा देण्याचा त्यांनी नागरिकांना मान्य केलेलं होतं, ते पूर्णत्वास आलं आहे. आणि असे प्रकल्प उभे राहतात की बदलापूरला येणारा वर्ग हा एकदम खुश राहतो आणि त्याचमुळं बदलापूरला चांगल्या सुविधा देण्यामध्ये आनंद वाटतोय. आणि ट्रायडंट ग्रुपने हा जो प्रकल्प केला आहे त्यांच्यासमोरच आज मी सांगितलं आहे, त्यांना ज्या सुविधा हव्या आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आपण केला आहे. मनापासून ट्रायडंट ग्रुपला शुभेच्छा देतो.
अत्यंत कमी वेळात ट्रायडंट ग्रुपनं ग्राहकांचा विश्वास संपादित केलाय. त्यामुळे ट्रायडंट ॲव्हलॉनमध्ये घर बुक करण्याकडे ग्राहकांचा कल दिसून येतोय. प्रकल्पात देऊ करण्यात आलेल्या सोयी सुविधांबद्दल ग्राहकांनी समाधान व्यक्त केलंय.
नमस्कार, मी स्नेहल येवले. आम्ही ट्रायडंट ए मध्ये राहतो आणि बिल्डरने दिलेल्या सुखसुविधा एकदम उत्तम आहेत. 24 तास पाणी, शिवाय महिलांना असणारं किचन म्हणजे छान डिझाईन केलेलं आहे. एक नवीन प्लॅटफॉर्म दिलेला आहे, जेणेकरून सर्व्हिसिंगसाठी पण छान आहे आणि घराची हाईट किंवा म्हणजे सगळं काही छान आहे. बिल्डरने जे काही दिलेलं आहे ते छान आहे. परत पार्किंग एरिया आणि आपलं गार्डनचं जे आहे ते पण मुलांसाठी एकदम छान सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिल्या आहे. त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मी भावेश महाले. मी ट्रायडंट ग्रुपचा जो शिरगाव स्थित जो प्रोजेक्ट आहे ट्रायडंट टॉवर, तिथल्या ए विंगमध्ये 16व्या माळ्यावर माझा 4 BHK flat आहे. ज्या पद्धतीने आम्हाला बिल्डर लॉबीकडनं, बिल्डरच्या ग्रुपकडनं, म्हणजे ट्रायडंट टॉवरच्या लोकांकडनं, जे एक्झिक्युटिव्ह स्टाफ्स आहेत त्यांच्याकडनं जो सपोर्ट मिळाला आहे तो अगदी वाखाणण्याजोगा आहे. इतर गोष्टी जर सांगायच्या म्हटल्या तर ज्या पद्धतीचं कन्स्ट्रक्शन काम आतमध्ये केलं गेलं आहे किंवा जी सुबकता वापरली गेली आहे मटेरियलच्या कन्सिडरेशनमध्ये, ती अगदी उत्तम आहे. आणि मी नक्कीच रेकमेंड करेल की जर समजा आपल्याला नवीन घर घ्यायचं असेल आपल्या स्वप्नातलं, तर कृपया ट्रायडंट टॉवरचा विचार हा सगळ्यात पहिले आपल्या मनामध्ये आणा. धन्यवाद.
badlapur बदलतंय. विकास कामांसोबतच नागरिकांचं राहणीमानही उंचावतंय. ट्रायडंट ॲव्हेलॉन सारख्या प्रकल्पांमुळे बदलापूरच्या विकासाला निश्चितच गती मिळेल आणि अनेकांच्या घरांचं स्वप्नही साकार होईल अशी आशा करायला हरकत नाही. Ekmat news, Badlapur. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.